दोन हजार सात नंतर शिक्षकेतर कर्मचारी भरती बंद असल्यामुळे सेवक वर्ग जर हा प्रत्येक ठिकाणी विद्यार्थी संख्येनुसार कमी पडतोय आणि सेवकामुळे ज्या होणाऱ्या शालेय गैरसोयी आहेत त्या प्रामुख्याने लक्षात घेता, म्हणजे जर शाळा ज्यांच्या मोठ्या आहेत, एक हजार विद्यार्थ्यांमागे एक सेवक आणि केवळ तो झाडलोट, ऑफिसली काम किंवा हे पाहणंसुद्धा तसं त्या शासनाच्या नियमानुसार अवघडच होऊन बसलेलं आहे. शाळेची संख्या जास्त असेल तर सेवकसुद्धा पूर्वीप्रमाणेच ॲक्टनुसार तो भरला गेला पाहिजे, त्याच्यावरील बंदी उठवली पाहिजे. आणि शिक्षकेतरांमध्ये प्रयोगशाळा सहाय्यक जो घटक आहे तो सुद्धा प्रयोगशाळेमध्ये प्रयोगशाळा सहाय्यक हा वर्ग भरलेला नाही. त्यामुळं इयत्ता पाचवी ते सातवीला प्रयोग दाखवणे, प्रत्यक्षात प्रॅक्टिकली त्यांच्याकडनं मुलांकडनं काम करून घेणे हे सुद्धा सायन्समधला एक महत्त्वाचा घटक आहे. आणि सायन्स या विषयाला धरूनच सायन्सची लॅब अद्ययावत असणं आणि त्याला उपलब्ध असणारा सेवक वर्ग हा सुद्धा अद्ययावत असणं गरजेचं आहे. आणि स-, विद्यार्थी संख्येनुसार प्रयोगशाळा सहाय्यक हा कर्मचारी वर्ग त्वरित भरला जावा.